महर्षी विठ्ठल रामजी शिंदे हे एक क्रांतिकारी लोकोत्तर व्यक्तिमत्वाचे धनी होते, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस यांनी केले. कोल्हापूर शिवाजी विद्यापीठाच्या महर्षी विठ्ठल रामजी शिंदे अध्यासनाच्या वतीने महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या जयंतीनिमित्त विद्यापीठाच्या मानव्य विद्या सभागृहात ND Patil लिखित महर्षी विठ्ठल रामजी शिंदे एक उपेक्षित महात्मा या पुस्तिकेचा प्रकाशन समारंभ सरोज पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. यावेळी गवस बोलत होते. प्राचार्य डॉक्टर TS Patil यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के होते. अध्यासनाचे समन्वयक डॉक्टर रणधीर शिंदे यांनी प्रास्ताविक केले. आभार सुखदेव एकल यांनी मानले.
महर्षी विठ्ठल रामजी शिंदे हे एक उपेक्षित राहिलेले पण महाराष्ट्रात देशाच्या सामाजिक राजकीय चळवळीमधले अत्यंत मोठं व्यक्तिमत्व, पण काही कारणानं ते उपेक्षित राहिलं. पण अलीकडच्या काळामध्ये शिवाजी विद्यापीठाने विठ्ठल रामजी शिंदे अध्यासन सुरू केलेलं आहे आणि त्यांच्या अनेक पैलूंबद्दल ते माहिती देतात, त्याच्यावर पुस्तकं छापतात. तर त्यांनी मोठं काम केलेलं आहे. ND Patil यांनी सातत्यानं विठ्ठलरामजी शिंदे समाजापर्यंत नेण्यासाठी खूप मोठं काम केलं, अनेक व्याख्यानं दिलं आणि त्यांनी ही छोटी पुस्तिका तयार केली. एका रात्रीमध्ये त्यांनी ती लिहिली. पण या पुस्तकाचं मोल असं आहे की विठ्ठल रामजी शिंदेंच्या सर्वांगीण जीवनाबद्दल एक दार्शनिक म्हणून, एक सामाजिक चळवळीतला मोठा नेता म्हणून, राजकीय आणि सामाजिक जीवनाचा भाष्यकार म्हणून विठ्ठल रामजी शिंदे आपल्याला कळतात. आणि 21व्या शतकामध्ये ते एक दार्शनिक म्हणूनच लोक त्यांच्याकडं बघतील आणि समाजाला ते मार्गदर्शक ठरतील. त्यामध्ये विठ्ठलरामजींनी अस्पृश्यता निवारण हे आपलं ध्येय मानलेलं आहे. 1906ला त्यांनी डिप्रेस क्लास मिशन सोसायटी स्थापन केली आणि सबंध समाजामध्ये भारतात 6% लोक जे अस्पृश्य आहेत त्याच्याबद्दल कधीही कुणाला काय वाटलेलं नाही, ते त्यांना वाटलं. त्यांनी त्याच्यावरचा मोठा ग्रंथ तयार केला, शास्त्रशुद्ध अभ्यास केला आणि स्वतः त्यांनी धडाडीने हे काम केलं आणि त्यांच्या जीवनाची माहिती ही समाजाला देण्याचा प्रयत्न केला.